नमस्कार, मी डॉक्टर गौरी. Arogya Prerana या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा खूप स्वागत आहे. आज एका नवीन विषयाची माहिती जाणून घेऊयात. शरीरामध्ये ज्यावेळेस दुखणं असतं, मग ते हाडामध्ये असू द्यात किंवा तुमच्या स्नायूमध्ये असू द्यात, मग अशा वेळी आपल्याला असं वाटत असते की बहुतेक शरीरामध्ये कॅल्शियम कमी झालं आहे म्हणून ही लक्षणं दिसत आहेत. पण प्रत्येक वेळेला तसे असतेच असे नाही, त्याच्यामागे व्हिटॅमिन डीची सुद्धा कमतरता असू शकते. आज मी तुम्हाला याच व्हिटॅमिनबद्दल सविस्तर माहिती देणार आहे आणि ही माहिती तुमच्यासाठी अत्यंत उपयोगी आहे, त्यामुळे हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत जरूर पहा. शरीरामध्ये कॅल्शियम आणि फॉस्फरस यांचं ॲब्सॉर्प्शन होण्यासाठी व्हिटॅमिन डीची गरज असते आणि बऱ्याच वेळेला ही माहिती अनेकांना माहीतच नाही. शरीरामध्ये ज्यावेळेस सांध्यात दुखणं चालू होतं किंवा मसल पेन म्हणजे स्नायूंचं दुखणं असतं, अशा वेळेस तुम्ही लगेचच कॅल्शियम वाढवण्याकडे तुमचा कल असतो की अरे कॅल्शियम कमी आहे म्हणून हा त्रास होतो. मग तुम्ही कॅल्शियमचे सप्लिमेंट्स घेता, गोळ्या औषधं घेता, सोबतच तुम्ही कॅल्शियम ज्याच्यामध्ये आहेत असे फूडसुद्धा आहारात जास्त घेत असता. पण हे कशामुळं कमी आहे, तर हे व्हिटॅमिन डीमुळे तुम्हाला कमी आहे हे तुम्हाला माहीत नसते. त्यामुळे व्हिटॅमिन डी हा जो व्हिटॅमिन आहे हा शरीरासाठी अत्यंत उपयोगाचा आणि महत्त्वाचा आहे. तुमची हाडे आणि तुमचे दात तसेच तुमचे मसल्स म्हणजे स्नायू आणि मज्जातंतू यांच्यासाठी व्हिटॅमिन डीची गरज ही खूप असते. आणि आपल्या भारतामध्ये अनेक ठिकाणी विशेषतः लहान मुलं आणि स्त्रियांच्यामध्ये व्हिटॅमिन डीची कमतरता ही खूप असते आणि याच्यातूनच लहान मुलांना मुडदूस होणे किंवा ऑस्टिओमॅलेसिया, त्यांचे हाडे कमकुवत असणे ही लक्षणं दिसून येतात, हे आजार दिसून येत असतात. महिलांच्यामध्ये तसेच प्रौढ व्यक्तींच्यामध्ये ज्यावेळेस या व्हिटॅमिन डीचं ॲब्सॉर्प्शन शरीरामध्ये कमी होतं, अशा वेळेस तुमच्या शरीरातली जी हाडं आहेत त्यांची घनता कमी होते व हाडे ठिसूळ होणे म्हणजे ऑस्टिओपोरोसिस होणे हे लक्षण दिसून येत असतं. बऱ्याच व्यक्तींना छोटा अपघात झाला तरीसुद्धा त्यांची हाडे ही फ्रॅक्चर होतात. हे का होत असतं, तर शरीरामध्ये व्हिटॅमिन डीची कमतरता निर्माण झाल्यामुळे. लहान अपघातामुळे सुद्धा त्यांचे स्नायू हे फाटले जातात, त्यातले लिगामेंट्स असतात ते फाटले जातात.
जनरली असं लगेचच होत नाही, म्हणजे छोट्या अपघातामध्ये कोणतेही हाड लगेच मोडले जात नाही. पण जर त्या ठिकाणी व्हिटॅमिन डीची कमतरता असेल तर हा जो त्रास आहे हा लगेचच दिसून येत असतो, लगेचच ते हाड क्रॅक होत असतं, फ्रॅक्चर होत असतं. त्यामुळे शरीरामध्ये व्हिटॅमिन डीची मात्रा योग्य असणं गरजेचं आहे. लहान मुलांच्यामध्ये साधारणपणे चारशे इंटरनॅशनल युनिट पर्यंत मर्यादा आहे. तसेच प्रौढामध्ये साधारणपणे सहाशे ते आठशेच्या दरम्यान असेल तरी पण चालू शकते. आणि व्हिटॅमिन डी साठी प्रत्येक वेळेला सप्लिमेंट्स घेणं, महागडी औषधं, इंजेक्शन घेण्याचीच गरज आहे असंही नाही. व्हिटॅमिन डीचा मोठा सोर्स आपल्याकडे अवेलेबल आहे, पण आपल्याकडे वेळ नसल्या कारणाने आपल्याला ती एक गोळी खाणे जास्त सोयीस्कर वाटते. पण त्या गोळीची जेव्हा तुम्ही घेत असता तेव्हा तात्पुरत्या स्वरूपात तुमचं व्हिटॅमिन डी वाढेल सुद्धा, पण ज्यावेळेस तुम्ही ते नॅचरली घ्या घ्याल तेव्हा त्याचं ॲब्सॉर्प्शनसुद्धा चांगलं होईल, त्याचे बेनिफिटसुद्धा तुम्हाला चांगले मिळतील. अनेकांचा असा समज असतो की व्हिटॅमिन डी किंवा हे कॅल्शियम हे फक्त हाडांसंदर्भातच असते, तर तसे नाही. व्हिटॅमिन डी हे का महत्त्वाचं आहे, तर हे कमी असेल ना तर बऱ्याच मुला मुलींच्यामध्ये उंचीसुद्धा त्यांची वाढत नाही, त्यांना रोगप्रतिकारशक्ती कमी असते, त्याच्यामुळे वारंवार आजारी होत पडतात, इन्फेक्शन शरीरामध्ये सारखं होत असते. काहींच्यामध्ये त्वचा विकार, मधुमेह, बरेचसे कॅन्सर हे सुद्धा व्हिटॅमिन डीच्या कमतरतेमुळे होत असतात. पचन संस्था जर योग्य नसेल तर व्हिटॅमिन डी हे नक्की चेक करून बघा, कारण जर तुमचं पोट साफ होत नाही, पोटात गॅस धरत आहे, पोटदुखी आहे, तर हे सुद्धा लक्षण व्हिटॅमिन डी कमी असल्याचं आहे. त्यामुळे व्हिटॅमिन डीकडे दुर्लक्ष करू नका आणि प्रॉपर टेस्ट करून किती तुमच्या शरीरामध्ये व्हिटॅमिन डी आहे हे पाहणे गरजेचे आहे. तुम्हा सर्वांना प्रश्न पडला असेल की व्हिटॅमिन डी हे आपल्या शरीरामध्ये नेमके कसे तयार होते, तर त्याचा जो मेकॅनिझम आहे त्याची थोडक्यात माहिती मी तुम्हाला समजावून सांगते. ज्यावेळेस तुमची त्वचा ही थेट सूर्यप्रकाशाच्या संपर्कात येते त्यावेळेस त्वचा पेशीमधील एक रसायन जे सेवन डिहायड्रोकोलेस्ट्रॉल नामक आहे ते अल्ट्राव्हायोलेट बी किरणांच्या मदतीने व्हिटॅमिन डी थ्री मध्ये बदलते. यकृत आणि मूत्रपिंडाची भूमिका म्हणजे किडनीचं आणि लिव्हरचं काय कार्य असतं त्याच्यामध्ये, हे व्हिटॅमिन डी थ्री नंतर यकृत आणि मूत्रपिंडात जाते, जिथे ते कॅल्सिफेरॉल नावाच्या सक्रिय स्वरूपात त्याचं रूपांतर होतं व त्यानंतर व्हिटॅमिन डी हे शरीरासाठी उपयोगात येत असते. अशा रीतीने व्हिटॅमिन डी हे आपल्या शरीरामध्ये तयार होते. हे जे युव्ही रेज येत असतात सूर्याकडून त्याचं एक स्पेसिफिक टाइम आहे आणि त्याच्यामध्येच आपल्याला बसणं गरजेचं आहे. सकाळी तुम्ही कोवळ्या उन्हामध्ये तसेच साधारणपणे एक दहा साडेदहा पर्यंत जरी बसलात तरी पण चालू शकेल. कमीत कमी फक्त वीस मिनिटं तुम्हाला बसायचं आहे आणि ज्यावेळेस तुम्ही बसता अशा वेळेस तुमचे हात, हे ओपन हवे आहेत, मान तसेच चेहरा हा ओपन हवा, पाय हे सुद्धा ओपन हवे. लहान बाळांना सुद्धा तुम्ही ओपन करून ठेवू शकता किंवा प्रौढ व्यक्तींनी, वयस्कर व्यक्तींनी किंवा स्त्रियांनी पांढऱ्या रंगाचे कपडे परिधान करावेत की ज्याच्यामुळे हे युव्ही रेज आपल्या शरीराला व्यवस्थित मिळू शकतील. बरेच जण काय करत असतात की लहान बाळाला किंवा ते स्वतःसुद्धा घरात आत बसतात आणि खिडकीतनं जो उजेड येईल, प्रकाश येईल, त्याच्यामध्ये त्यांनी त्यांना युव्ही रेज मिळतील असं वाटत असते. पण एक लक्षात घ्या, जी काच असते ती जो आपल्याला व्हिटॅमिन डी हवा आहे, त्यासाठी जे रेज पाहिजे आपल्याला, किरणं हवी आहेत, ती त्या काचेमधून क्रॉस होऊ शकत नाहीत. आणि तुम्हाला जे व्हिटॅमिन डीसाठी तुम्ही उन्हात बसत आहात ते व्हिटॅमिन डी तुमच्या शरीरात तयार होणार नाही. त्याच्यामुळे आपल्याला डायरेक्ट सनलाईट मिळणं गरजेचं आहे. एक छोटीशी विनंती आहे, जर तुम्ही आरोग्य प्रेरणा या माझ्या यूट्यूब चॅनलला पहिल्यांदाच जर व्हिजिट केलं असेल तर नक्की या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. जास्तीत जास्त लोकांच्या मध्ये या व्हिडिओची लिंक शेअर करा. पुन्हा भेटूया असाच एक नवीन इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओ घेऊन.